या दहा लोकांशी चुकूनही दुश्मनी करू नका. मित्रांनो, आपण रोजच्या आयुष्यात अनेक लोकांना भेटतो. यातून काही लोक अगदी आपली जवळची होतात तर काही नकळत आपले शत्रू बनतात. पण खरा शहाणा माणूस तोच असतो जो कोणाशी कसं वागायचं, कोणाबरोबर जपून राहायचं हे बरोबर ओळखतो. प्रत्येक भांडण हे जिंकण्यासाठीच नसतं मित्रांनो. काही लोक अशी असतात की त्यांच्याशी वैर घेतलं तर आपलंच नुकसान होतं. वरून ते साधे, शांत, कमजोर असतील असं वाटतं, पण त्यांच्या आतली आग फार भयानक असते. आपण त्यांचा अपमान केला, त्यांना दुखावलं तर ते वरून शांत राहतात, पण वेळ आल्यावर त्याचा बदला घेतल्याशिवाय राहत नाहीत. खरा शहाणपणा म्हणजे ताकद दाखवणे नव्हे, तर योग्य वेळी माघार घेणं आहे. नात्यात, कामात, समाजात जर आपण लोकांशी योग्य प्रकारे वागलो तर आपलं जीवन सुकर होतं. म्हणूनच आज आपण अशी दहा प्रकारची लोकं पाहणार आहोत ज्यांच्याशी दुश्मनी करणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं आहे. एक, कर्जात बुडालेला माणूस. कर्जात बुडालेला माणूस बाहेरून शांत दिसत असला तरी तो आतून तुटलेला असतो. त्याच्या मनात प्रचंड अपमान, भीती आणि राग साचलेला असतो. आधीच लोक त्याला कमी लेखतात, टोमणे मारतात आणि त्याची किंमत करत नाहीत. अशा अवस्थेत जर तुम्ही त्याच्याशी भांडण केलं किंवा त्याचा अपमान केला तर त्याच्याकडे गमावण्यासारखं काहीच उरत नाही. ज्याच्याकडे गमावण्यासारखं काही नसतं तो माणूस सगळं पणाला लावतो. तो तुमच्याविरुद्ध काहीही करू शकतो. त्याचं वागणं बेफिकीर असतं, कारण त्याला आधीच आयुष्यात हरल्यासारखं वाटत असतं. आजूबाजूला आपण पाहतो, कर्जात अडकलेली लोकं चिडचिडी, संशयी आणि आतून खूप दुखावलेली असतात. अशा व्यक्तीला टोचणं म्हणजे त्याच्या जखमेवर मीठ चोळणं. त्यामुळे त्याच्याशी शत्रुत्व न करता शांत राहणं हेच शहाणपणाचं असतं. मदत करता आली तर करा, नाहीतर निदान अपमान तरी करू नका. कारण अशा लोकांना त्यांनी अविचाराने केलेल्या वाईट गोष्टीचा काय परिणाम होईल याची पर्वा नसते. म्हणून या लोकांपासून जरा सावध राहा. दोन, काही कारणांमुळे प्रचंड अपमानित झालेली स्त्री. स्त्रीसाठी तिचा सन्मान हेच तिचं खरं बळ असतं. ती खूप काही सहन करत असते, पण सहनशील असल्यामुळे शांत राहते. पण एखाद्या गोष्टीमुळे तिचा झालेला अपमान ती मनात खोलवर साठवून ठेवते. जेव्हा तिचा आत्मसन्मान दुखावला जातो तेव्हा ती बाहेरून काही बोलत नाही, पण आतून मात्र बदलत असते. इतिहासही साक्ष देतो की स्त्रीच्या अपमानातून मोठमोठी युद्ध झालेली आहेत. घरात, नात्यात किंवा समाजात स्त्रीचा अपमान झाला तर त्याचे परिणाम दूरवर झालेले आपण ऐकलेच असतील. अपमानित स्त्री ही जवळच्या लोकांपासून हळूहळू दूर होते. तिच्या मनात प्रचंड कटुता भरलेली असते आणि योग्य वेळ आल्यावर ती आपली ताकद वेगळ्या प्रकारे दाखवू शकते.
तिने तिची ताकद तिच्या संयमात आणि बुद्धीत दडवून ठेवलेली असते. स्त्रीशी वैर घेणं म्हणजे स्वतःच्या घरात आग लावण्यासारखं आहे. तिला सन्मान दिला तर ती साथ देते, आधार देते आणि आयुष्य सुंदर करते. पण अपमान केलात तर ती तुमच्या आयुष्यात शांतपणे पण भयानक वादळ आणू शकते. त्यामुळे नेहमी स्त्रीचा सन्मान करायला शिका. उगाच तिला अबला समजून त्रास देण्याचा प्रयत्न करू नका. तीन. गरीब पण चतुर माणसाशी उगाच पंगा घेऊ नका. गरिबी माणसाला कमजोर करत नाही तर त्याला अधिक हुशार बनवते. गरीब माणूस रोज जगण्यासाठी संघर्ष करत असतो आणि त्यातूनच तो अधिक व्यवहारी आणि चाणाक्ष झालेला असतो. जर असा माणूस चतुर असेल आणि तुम्ही जर त्याचा अपमान केला तर तो तुमच्याशी उघड उघड लढणार नाही, पण तुम्हाला अडचणीत आणण्यासाठी गुप्त प्लॅन्स आखत राहू शकतो. त्याच्याकडे पैसा नसतो, पण विचारांची ताकद जबरदस्त असते. तो हळूहळू तुमच्या कमकुवत जागा शोधतो आणि योग्य वेळ आली की संधी साधतो. आजच्या समाजात अशी अनेक लोकं आहेत जी सुरुवातीला अतिशय गरीब होती, पण बुद्धीच्या जोरावर मोठ्या लोकांना देखील खाली खेचून वर पोहोचलेली आहेत. त्यांचा प्लस पॉईंट असतो त्यांची सहनशीलता. म्हणूनच अशा माणसाला कमी लेखणं धोकादायक ठरतं. त्याच्याशी मैत्री केली तर मात्र तो नेहमी प्रामाणिक राहतो, पण शत्रुत्व केलं तर तो शांतपणे पण अचूक वार करतो. त्यामुळे गरीब पण हुशार माणसाशी वैर न करता त्याला समजून घेणं हेच योग्य ठरतं. चार. काही कारणांमुळे तुमच्यावर रागावलेला तुमचा कर्मचारी किंवा नोकर. ज्या व्यक्तीशी तुमचा रोज संपर्क असतो ती व्यक्ती असते तुमचे कामाच्या ठिकाणचे कर्मचारी किंवा तुम्ही कामावर ठेवलेले नोकर. ते तुमच्या फार जवळचे असतात. त्यांना तुमच्या सवयी, तुमच्या चुका आणि बऱ्याच वेळेला तर तुमची सिक्रेट्स देखील माहिती असतात. तुम्ही जर त्यांचा अपमान केला, त्यांना ओरडलं किंवा कमी लेखलं तर त्यांना खूप वाईट वाटतं. त्यांची गरज आणि मजबुरी असल्याने ते त्यावेळी काही बोलत नाहीत, काम करत राहतात, पण आतून त्यांचा तुमच्याविषयीचा द्वेष वाढत असतो. त्यांचा राग आपल्याला डायरेक्ट दिसत नाही, पण योग्य संधी मिळताच ते तुमचं फार मोठं नुकसान करू शकतात. आजच्या काळात ड्रायव्हर, ऑफिस स्टाफ, घरकाम करणारी माणसं ही सगळी आपली आतली माहिती जाणणारी असतात. त्यांना वाईट वागणूक दिली तर ते तुमच्या विरोधात वळू शकतात. त्यामुळे लक्षात ठेवा, जवळच्या माणसाचा राग फार घातक असतो. त्यांना सन्मान, थोडं प्रेम आणि थोडा समजूतदारपणा दाखवलात तर ते जीव ओतून काम करतील, पण अपमान केलात तर मात्र ते तुमचे कट्टर शत्रू बनतील. पाच. साधू संत किंवा आध्यात्मिक व्यक्ती. साधू संत बाहेरून साधे दिसतात, पण त्यांच्याकडे अपरिमित ताकद असते. त्यांच्याकडे पैसा, सत्ता नसतो, पण त्यांच्याकडे आत्मिक बळ असतं. समाजात त्यांना मान सन्मान असतो आणि लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात. जर अशा व्यक्तीचा आपण अपमान केला तर तो फक्त त्या व्यक्तीपुरता मर्यादित राहत नाही. त्याचा दूरगामी परिणाम तुमच्या प्रतिमेवर, नशिबावर आणि आयुष्यावरही होऊ शकतो. आजच्या काळातही आपण पाहतो की एखाद्या संताचा अपमान झाला तर लोक तुमच्या विरोधात उभे राहतात. त्यांची ताकद लोकांच्या मनात असते, त्यामुळे त्यांच्याशी वाद घालणं किंवा अपमान करणं टाळावं.
सन्मान दिला तर ते आशीर्वाद देतात. एक वेळ तुम्हाला नाही पटत ना तर दुर्लक्ष केलं तरी चालेल, पण त्यांचा केलेला अपमान तुमच्यासाठी धोकादायक ठरतो. सहा. अतिशय संयमी माणूस. संयमी माणूस हा बाहेरून फार शांत, थंड आणि सहनशील दिसतो. त्यामुळे बरीच लोकं त्याला कमजोर समजतात. तो कोणाला लगेच उत्तर देत नाही, भांडण टाळतो, अपमानही सहन करतो आणि वेळ मारून नेतो. पण याचा अर्थ असा नाही की त्याला काही कळत नाही किंवा त्याला काही वाटत नाही. उलट तो तुमचा प्रत्येक शब्द, तुम्ही दिलेली वागणूक मनात साठवून ठेवतो. त्याचा संयम हा त्याची कमजोरी नसून त्याची ताकद असते. जेव्हा हा माणूस आतून दुखावला जातो, दुर्लक्षित होतो किंवा कमी लेखला जातो, तेव्हा एक दिवस त्याचा संयम संपतो. आणि ज्या दिवशी हा शांत माणूस बोलायला लागतो त्या दिवशी समोरच्याला सावरणं कठीण जातं, कारण त्याचा हा राग खूप काळ साचलेला असतो. असा माणूस जोरात भांडण करत नाही, पण कठोर निर्णय घेतो आणि त्याने घेतलेला तो निर्णय ठाम असतो, जो आपल्याला फार जड जाऊ शकतो. म्हणूनच फार संयमी माणसाशी वैर घेऊ नये, त्याच्याशी आदराने, समजुतीने वागावं, कारण त्याचं मौन एक दिवस फार मोठं उत्तर बनू शकतं. सात. उपेक्षित पण कष्टकरी व्यक्ती. जो माणूस मन लावून मेहनत करतो, प्रामाणिकपणे काम करतो, पण तरीही त्याची दखल घेतली जात नाही, असा माणूस आतून खूप दुखावलेला असतो. तो रोज प्रामाणिकपणे काम करतो, त्याच्या जबाबदाऱ्या पेलतो, पण त्याला ना कौतुक मिळत ना मान. अशा माणसाला जर वारंवार दुर्लक्षित केलं, त्याच्या कष्टांना किंमत दिली नाही किंवा त्याला कमी लेखलं, तर त्याच्या मनात निराशा आणि भयंकर राग तयार होतो. तो बाहेरून काही बोलत नाही, पण आतून स्वतःला सिद्ध करण्याची आग त्याच्यात पेटलेली असते. एक दिवस तोच माणूस संधी मिळाल्यावर स्वतःचं अस्तित्व सिद्ध करतो. तुमच्या अपमानास्पद वागणुकीमुळे तो जिथे काम करतो तिथून निघून जातो आणि मग स्वतःचंच काहीतरी मोठं करून दाखवतो आणि तेव्हा सगळ्यांना त्याची किंमत कळते, पण तेव्हा उशीर झालेला असतो. म्हणूनच अशा कष्टकरी माणसाशी वाईट वागणं, त्याचा अपमान करणं चुकीचं आहे. त्याला मान, कौतुक दिलं तर तो प्रामाणिकपणे आयुष्यभर तुम्हाला साथ देतो. आठ. अति अहंकारी पण काही कारणामुळे दुखावलेला माणूस. ज्याचा अहंकार दुखावलेला असतो तो माणूस कायम आतून अस्वस्थ असतो. त्याला आपली चूक मान्य करायला जमत नाही आणि झालेला अपमान तो विसरू शकत नाही. असा माणूस वरून गोड बोलतो, हसतो, मैत्री दाखवतो, पण आतून सतत बदला घेण्याच्या विचारात असतो. त्याचा प्रत्येक निर्णय हा स्वतःला मोठं दाखवण्यासाठी आणि समोरच्याला कमी दाखवण्यासाठी असतो. जर अशा माणसाशी तुम्ही थेट वैर घेतलं तर तो उघड लढणार नाही, पण हळूहळू तुमच्या विरोधात खेळी करेल. तो तुमची बदनामी करू शकतो, लोकांमध्ये तुमच्याविषयी गैरसमज पसरवू शकतो किंवा योग्य वेळ साधून तुमचं नुकसानही करू शकतो, कारण त्याच्यासाठी स्वतःचा अहंकार सगळ्यांपेक्षा मोठा असतो. म्हणूनच अशा अहंकारी माणसाशी फार जपून वागावं, कारण त्याने निभावलेलं वैर खूप भयानक असतं. नऊ.
तुमची गुपितं माहीत असलेली व्यक्ती. ज्या व्यक्तीकडे तुमची वैयक्तिक गुपितं आहेत, त्याला तुमच्या कमकुवत बाजू माहीत आहेत, ती व्यक्ती तुमच्यासाठी फार महत्त्वाची आणि तितकीच धोकादायक असू शकते. विश्वासातून दिलेली माहिती जर चुकीच्या वेळी बाहेर आली तर तुमचं आयुष्य बर्बाद होऊ शकतं. अशा व्यक्तीशी भांडण केलं, तिचा अपमान केला किंवा त्याच्याशी नातं तोडलं तर ती व्यक्ती तुमच्या विरोधात तीच गुपितं वापरू शकते. आजच्या काळात नाती, मैत्री, ऑफिसमधले संबंध याला जास्त महत्त्व नाही. पूर्वीसारखी माणुसकी आता लोकांमध्ये राहिली नाही. म्हणूनच ज्याच्याकडे तुमची गुपितं आहेत त्याच्याशी वैर घेणं टाळावं. विश्वास जपावा, संबंध जपून ठेवावीत. कारण एक वेळ भांडण झालेलं परवडतं, पण अशा प्रकारच्या बदनामीतून सावरणं फार कठीण जातं. दहा. तुम्ही ज्याला मदत केलेली आहे असा पण उपकार विसरलेला हुशार माणूस. काही लोकांवर आपण उपकार करतो, मदत करतो, त्यांना वेळोवेळी साथही देतो, पण ती वेळ निघून गेल्यावर ते सगळं विसरतात. अशी लोकं वरून आपलीच असल्यासारखी वाटतात, पण आतून त्यांना स्वतःचं मोठेपण सिद्ध करायचं असतं. त्यांना वाटतं की त्यांनी स्वतःच्या कष्टाने सगळं मिळवलं. तुमचा वाटा मान्य करायला त्यांचा अहंकार आडवा येतो. जर अशा माणसांशी तुम्ही वैर घेतलं तर ते तुमच्याच दिलेल्या संधी, ओळखी आणि माहितीचा वापर तुमच्या विरोधात करतात, कारण ते अतिशय हुशार असतात, संधी ओळखतात. असा उपकार विसरणारा माणूस फार धोकादायक असतो. त्याच्याकडून फार अपेक्षा ठेवू नका आणि गरजेपेक्षा जास्त जवळीकही करू नका, कारण तो कधीच तुमचा ऋणी राहत नाही. पण योग्य वेळ आली तर तुमचा प्रतिस्पर्धी मात्र नक्कीच बनतो. मित्रांनो, आयुष्य म्हणजे वेगवेगळ्या लोकांची सरमिसळ. कोणी खूप चांगलं तर कोणी खूपच भयंकर. पण आयुष्यात सगळ्यांशीच लढायची गरज नसते. आपली खरी हुशारी म्हणजे कोणाशी कसं वागायचं हे ओळखणं. काही लोकांशी शत्रुत्व केलं तर त्याचा फटका आपल्यालाच बसतो. सन्मान, समजूतदारपणा आणि संयम हीच आपली खरी शस्त्र आहेत. प्रत्येक वेळी ताकद दाखवणं हे शहाणपणाचं नाही. शांत राहणं, कधी माघार घेणं हेच खरं यशाचं गमक आहे. जर आपण आपल्या वागणुकीने लोकांच्या मनात आपल्याबद्दल आदर निर्माण केला तर शत्रू आपोआप कमी होतात. आयुष्यात पुढे जायचं असेल तर दुश्मनी कमी करा आणि माणुसकी जपा. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.